आय
बैला वर कर, वर कर.
नाही वरती जाईल.
जाऊ दे, काय तिथं बरोबर हात आहे. तिला वाटा माहिती आहे ती चालेल.
बकऱ्या कमी नको करू.
नाही.
हा.
ती आहे ना ती मी काम करून घेतली.
हा.
हा
हा.
तिकडे काम कामाला होतो ना, तो मालक म्हणे माझी गाय विकायची आहे.
हा.
बघितली हो, चांगली गाय, दुधाला भारी.
<laughs> हा.
दूध आणला घरात, टेस्ट केला आता
हा.
हं.
दूध चवीला एक नंबर दूध.
हा.
हो.
आणि तुपाला येते ना.
हा.
तुपाला चांगली आहे ती.
पावलं तर टायमात.
हा.
तू काय कर, तूप मला वाटतं ना ह्यांना देण्यापेक्षा तूप साठवून ठेव. मी आता इथे याच्यासाठी आलोय.
अरे वासरू मोठा आहे हा, पाडी आहे पाडी.
अण्णाची नवीन गाय आता सोडली नाही.
तो पाडी मोठी आहे ही.
मग अण्णाची सोडली नवीन गाय चरायला. हा.
आता वाटतं बकऱ्या हात घातला नाही ना तर नाही सोडणार बकऱ्या नाही.
हा. का?
तर
आ हो आय चरते, तू नको येऊ, चरते काय?
इकडे आतमध्ये येऊ दे.
काय काय
इकडे आहे.
ही काय गाय आहेत?
हा मग वर कर, वर कर, इथं वर.
हा.
हा इथंच थांबा. काय तर ती उंदरान घेतला ना.
आय
बैला वर कर, वर कर.
नाही वरती जाईल.
जाऊ दे, नाही तिथं बरोबर हात आहे. तिला वाटा माहिती आहे.
हि- हिला यसनीला बांधलेली आहे रशी.
काही दोघी ना.
मोठी आहे.
न पण हिला यसनील
येसने नाही दिलं मूर्तीला.
आणि तिला यसनीला बांधलेली आहे.
येसनीला हा कुठे अडकली ना, थांबून राहते तिथे.
हा. <laughs> किसना बारका बघ.
चांगलं आहे ना वास, चांगलं आहे.
हो, वासरू चांगला आहे तो.
त्याला पलवाय न्यायचे आहे ह्याच्या बरोबर.
हा.
काय त्याचं नाव? हो.
यांचा.
नाही.
हा.
तो तिकडे ह्याला काय त्याचं नाव? अरे तो मोठा बैल पळतो नाही.
हा बैलगाडीचा
हा हा.
नाही नाही.
बैलगाड्या त्यामुळे बैलांचं लय हाल होतात पण.
आतमध्ये गेली.
ह
इकडे करू वरती.
हा जाऊ दे, जाऊ दे, चल जा-
होय अण्णा, पण या शर्यतीत बैलांचं ना लय हाल होतात.
हो.
होय, बेकार हाल होतात.
मग अरे येड्या, ती पडला ना बैल, शिंग बी मोडतो.
हा. मग तेच की.
एकदा आम्ही पुण्याला बघायला गेलो होतो ना, बैल असा पडला ना, शिंग मोडला बैलाचा.
हा. हा. मग
त्याचं नाद करायचं
बैलांचं लय हाल होतात.
त्याला झेपल त्यानेच नाद करावा तो बैलगाडा शर्यतीचा बेकार.
हा. मग
छकड्यावर पडला ना माणूस, कधी हात फिरेल ना सांगता येत नाही.
हो. हो. नाही बरंच जण.
हा हा मग त्याचं काय
छकड्याचा बेकार.
हा तो गवत खायचंच नाही.
टायर काय मोठा असतात.
हा
हा गवत खायचंच नाही.
पारू बसलेला म्हणून काय,
तो वेगळाच काहीतरी खातो अण्णा,
हा
पारू बसलेला म्हणून काय,
तो वेगळाच खातो काहीतरी.
काय करतच नाही, खायचंच नाही.
तो शोधून खातो, तो शोधून खातो त्याला पाहिजे तो.
<laughs> तो ही आहे, सिलेक्टिव्ह आहे, सिलेक्टिव्ह आहे तो एकदम.
सुरेशची मला सुरेश आयला दमवतो रांडाचा तो बघ सोडून खाल्ला नाही.
त्या आता काय काय वासरांचा दोन तासात पोट भरलं तर त्याचा सात तासात पोट भरेल.
हम्म.
<laughs> तो प्रोटीन खातो.
सोडतो
या
तो घाबरतो.
हा
पाटिकना नाही आला की राट्या एक राट्या लावायचा की बरोबर पाटिक नाही तो.
हा
नाही होती चांगली.
दुधाला कमी
हा
हा
आहे, आंबवण लय लागतं.
हा मग त्या गुराला खायला लय लागतो.
आंब आपल्याला मोठ्या काही परवडत नाही.
हम्म.
हा
खाद्य काय आहे तिला, एक वरण पुढे टाकलीस ना भुज्या,
हा लय खातात ते गुरं.
लय खातात.
केवढी वरण आणतो मी, केवढा भुश्या.
हो, खाद्य लय खातात.
आता एक दोन कोण हा दुधाला अजून उतारली नाही.
दुधाला आहे ना चांगले ते दुधाला?
तुला मग तो म्हणतो काय आंबवान भरपूर पाहिजे,
हा
हा अजून किती आंबवण टाकायचं?
तुम्ही आंबवान कमी टाकता. ते खाद्य वेगळं,
हा
हा
प्रत्येक खाद्य वेगळं. आणि आपण फक्त भुशी आणतोय,
भुशी आणतो
हो
त्या भुशी नाही, ते वेगवेगळे खाद्य असतात.
हो, त्याला पेंड बिंड लागत असेल त्याला.
ते एवढं एवढं टाकायला लागतं, पाव पाव किलो सगळ्यातला, आणि त्याच्यावरती दुधाला ताण देणार.
हा तो खर्च करता तेवढं उत्पन्न तर पाहिजे ना.
हा उत्पन्न कुठे होतं?
हो.
मग
गायचं तीस रुपये दूध,
हा
इथं ना ही नाही आहे
शेतकऱ्यांना काय परवडतं? अर्धा लिटर
अर्थात
नाही ते
तो पण फॅट काढून,
एक लिटरला किती?
काय
तीस रुपये.
फॅट काढून देतात ते.
हे एक लिटरला तीस रुपये.
मग एकतीस तेहतीस
शहरात शहरात एक लिटरला पन्नास साठ रुपये आहे.
हो
एकतीस तेहतीस रुपये इथं आपल्याला भेटतात.
त्यामुळे परवडत नाही, त्यामुळे परवडत नाही.
हे काय गाय घेऊन फायदा? मी आपलं घेतलं, म्हणलं असू दे तूप होईल, आपण दे थोडे दिवस देणार, जरा जो तूप काढणार.
हा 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 आणि विकायचं तूप,
हा
नाही
तूप परवडतो.
शंकू बोलला मी पुण्यात विचारतो म्हणून,
हा
विषय काय आहे,
तुझं आणून पोचवीन तिकडं.
कशाला इथना जाताना घेऊन जायचा, पोरा कधी येतात तेव्हा.
हा साठवून ठेवीन हवा तेवढा.
तूप चांगला.
खर्च करता उत्पन्न पाहिजे ना.
हो
लाखभर रुपये खर्च करायचा ना, उत्पन्न काय?
ला लाखभर म्हणजे तर
नाही तुप ना काय आहे इकडं गावा साईडला ना रेट कमी देतात.
मला बोकडाने चांगली दिली, मी
हो
हो हा तो
बोकडं मस्त गेली गेली आता.
बकऱ्या नको विकू,
एक नंबर आहे.
हो नाही पण बोकडांवर घेतले ह्या.
बकऱ्या बक हां, नाही बकऱ्या विकू नको.
बोक बोकडानं प- पैसे घे- घेतले ना, वीस म्हणजे ते साठ आणि हे तीस,
हां हां. हो, ब ब- हे ना विकू नको.
हे एवढं म्हणजे ते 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 साठ आणि हे तीस, ब ह्या एका बोकडाला तर तीस आलं, मोठ्याचं
बोकऱ्या ब ब
हा
तीस आलं.
बकऱ्या कमी नको करू.
नाही ती आहे ना
हा
बापरे.
हां
ती मी काम करून घेतली.
हा
हां
तिकडे काम कामाला होतो ना, तो मालक म्हणे माझी गाय विकायची आहे.
हां
बघितली हो, चांगली गाय, दुधाला भारी, दूध आणला घरात, टेस्ट केला, आला
<laughs> हां हां.
हा हा
दूध चवीला एक नंबर दूध.
हो,
आणि तुपाला येते ना
काही चांगलं. हा
तुपाला चांगली आहे ती.
पाव लिटर टायमाचा,
हा
तू काय कर, तूप मला वाटतं ना ह्यांना देण्यापेक्षा तूप साठवून ठेव.
त्या टायमाला पाव लिटर म्हणजे विचार कर ना,
हा
पाव लिटर टायमाला.
मग
मग तू टायमाला म्हणजे चार दिव आठ दिवसाचा
आठ दिवसात
आता तूप कसा
पाव लिटर म्हणजे पाव लिटरला किती पडला? जर आपण हिशोब केला तर पाव लिटरला किती पडला?
पाव पाव चार, दोन लिटर झाला आठ दिवसात ना
आठ दिवसात नाही, महिन्यात.
महिन्यात.
प झाला तेवढा? अरे रेट कमी देतात गावाकडं दुधाला.
महिन्यात आपल्याला जर दोन लिटरचे पैसे संकू म्हणतो इकडं पंधराशे रुपयाने घेतात, मग दोन लिटरचं किती आलं?
हां हां.
तीन हजार झाले.
हो,
मग ते आपल्याला काय देतात? तीन हजाराचंच देतात.
हा
हजार रुपयाने जरी गेला ना, हजार किंवा बाराशे तरी परवडतो.
हां, मग आपल्याला ते तीन हजार तीन हजाराचंच देतात ते.
हो,
पण ते ह्याच्यातले
तुपच कर. तीस रुपया तीस रुपयाने नाही परवडत रे. ओरिजिनल तीस रुपयाला द्यायचा.
ते बघ आता माणसं इकडं इथंच रमणार, इथं उभं राहिलो ना इथंच येणार,
हम्म
अरे ह्या गाय कुठे गेले?
जाणार नाही.
जाणार नाही.
ती बघ पुढं आहे, हाय ती बघ, ये
हा,
ही पळत बिळत नाही ना? हम्म.
इथे येईल ओरड मा
<laughs> त्या
पळत नाहीत.
बाराशे
गावठी गाय असते ना, गावठी गाय आपली, ती कुठे गेली असती कोंडवी.
इथं नाही, इथं चरणा चांगला आहे,
हम्म
तुपच कर दूध.
पण तिला माणसं हवेत.
हम्म
तीस रुपये नाही रे, ओरिजिनल दूध द्यायचा.
ए
पाणी न टाकता आपण पाणी नाही टाकत ना दुधात.
हम्म
हा, कधीच नाही.
पाणी टाकलंस ना ती मशीन दाखवते पाणी
हा,
फॅट कमी येतो.
टाकलेलं आहे.
पाणी नाही टाकत आपण तरी किसन ओरिज हा बघ, आता कुठं कुठं पाणी टाकलं असतं तो दूध साठ साठ रुपयांनी केले, आपलं पन्नास पन्नास साठ रुपयांनी लिटर विकतात.
हम्म हम्म
ओरिजिनल तीस नाही परवडत नाही ना, त्यापेक्षा तूप केलं परवडतो.
हम्म
तुपच कर तू. घेतात भरपूर लोक.
काय
तूप घेतात लोक, औषधी आहे तूप, कधी खराब होत नाही.
हा, घेतात. खराब नाही होत ना.
तूप कधी खराब झालेलं ऐकलंयस काय?
हाय
तूप खराब झालं
काचेच्या बरणीत ठेवायचा.
डब्यात ठेव, काहीच नाही होत
डब्यात ठेव, स्टीलच्या डब्यात ठेव.
हो.
तूप कधी खराब झालेलं बघितलं
त्याला. फक्त हळदीचं पान, हळदीचं पान नाही तर
अरे ते चाललं कुठं बघ.
नाही?
काय ते नाही कुठं जात.
तर
तिकडे येईल परत फिरेल.
हां, नाही तसंच करू.
हिला सोडून जात नाही.
तर मम्मीला पण तोच बोललो, थोडे दिवस काढणी नंतर तूप कर.
मी आता एक एक लिटर ठेवणार घरात, तिचा मी घरात ठेवणार आहे.
हां. हां.
दीड लिटर आहे ना घरात, हिचा फक्त देणार.
तुपाला मस्त गरम करायचा, शाय शायचा दही लावून तूप करायचं.
तो अं, उद्या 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 तू आहेस?
उद्या ना, आता चाललो अडीच वाजता.
हम्म. उद्या काढणार तूप. हाय, मी ठेवलं ना, शाय ठेवतो ना, एवढा एवढा ठेवतो पाव पाव लिटर, त्याचा तूप ठेवलेलं महिना झालाय.
हां.
चालतो तूप.
करायचं तूप.
बकऱ्याने सोडतो आता, आता बकऱ्या सोडतो, ह्या जाता सरतील.
हो, बकऱ्यांना सोडायला लागला आता.
हम्म. ह्या रमतच होतं.
हा, आणि ह्याला मग
त्या बांधून ठेवता.
ह्याला इथंच बांध. ह्याला ह्याला बांधली की ह्या जात नाहीत ना.
ह्या वाडा रशी कापाय हवे.
होय.
सुजलाय तो.